नमस्कार मित्रांनो, laingik samsya म्हटलं तर त्याला तुम्ही खूप जास्त सिरियसली घेऊ नका. त्या काही गंभीर नसतात किंवा काही गुप्त पण नसतात. त्याला उगीच गुप्त पण ठेवण्याचा प्रयत्न पण करू नका, कारण laingik samsya केव्हा ना केव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यांनाच उद्भवत असतात. पण त्यासाठी तुम्हाला घाबरण्याचं अजिबात कारण नाही, कारण की याच विषयावर आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला माझ्या क्लिनिकद्वारा किंवा माझ्या या व्हिडिओद्वारा मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीत आलेलो आहे. आणि मला असं वाटतं की ह्या व्हिडिओद्वारा तुमचं प्रॉपर काउन्सिलिंग झालं पाहिजे, तुम्हाला छोट्या मोठ्या काही समस्या असतील तर त्या घरच्या घरी सॉल्व्ह झाल्या पाहिजे, हा माझा प्रामाणिक दृष्टिकोन असतो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला laingik samsya उद्भवतात तर तुम्हाला काही घाबरण्याचं कारणच नसतं, कारण की laingik samsya म्हटलं की दोन प्रकारच्या असतात. <clears throat> एक तर मानसिक पण असू शकतात किंवा शारीरिक असू शकतात. केव्हा केव्हा त्या तात्पुरत्या असतात, ज्याप्रमाणे आपल्याला वर्षातून एक दोन ते तीन वेळा आपल्याला ताप येतो, सर्दी खोकला येतो, येतात आणि जातात, त्याप्रमाणे पण ह्या laingik samsya असू शकतात. कारण की काही लोक laingik samsya म्हटलं की त्याला खूप घाबरतात, त्याला गुप्त ठेवतात आणि मनातल्या मनात ठेवून त्याचं खूप उगीच बाऊ करून ठेवतात. कारण काय होतं की ज्याप्रमाणे तुम्ही जर laingik samsya प्रॉपरली तुम्ही जर डिस्कशन केलं नाही तुमच्या फॅमिली डॉक्टरबरोबर किंवा चांगल्या Sexologist, तर तुम्ही मनातल्या मनात ठेवून तुम्ही अँझायटी आणि डिप्रेशनचे शिकार होता आणि तुम्हाला सायकोलॉजिकल इम्पोर्टन्सी किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसारखे आजार होऊ शकतात. पण मित्रांनो, हे जे Erectile dysfunction आहे किंवा Premature ejaculation आहे याला तुम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही, पण तुम्ही त्याचं स्वरूप बघा. जर तुम्हाला एकदम म्हणजे कालपर्यंत तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होतं आणि अचानक तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये या जर हे जर प्रश्न उद्भवत असतील ते नक्कीच मानसिक असतात. आणि शारीरिक म्हटलं तर हळूहळू तुमच्या शरीरामध्ये कोणते कोणते आजार पाहिजे, जसं डायबिटीज आहे किंवा हार्ट डिसीज आहे किंवा ब्लड प्रेशर आहे किंवा काही थायरॉईडचे प्रॉब्लेम आहे किंवा काही हार्मोनलचे प्रॉब्लेम आहे, असे काही जर प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला शारीरिक laingik samsya उद्भवू शकतात. शारीरिक laingik samsya अचानक उद्भवत नाही, त्या हळूहळू हळू वाढत जातात. म्हणजे आपलं जर समजा इरेक्शन पण होत असेल तर ते थोडं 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 कमी होत जाईल, त्याला आपण शारीरिक laingik samsya असं म्हणतो. तर मित्रांनो, laingik समस्यासाठी जर तुम्हाला सगळ्यात चांगलं जर म्हणजे घरच्या घरी जर उपचार करायचे असतील तर मी तुम्हाला सांगेल की डेली बेसिसवर तुम्हाला प्राणायाम योगा करणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यानंतर तुम्हाला शारीरिक व्यायाम म्हणजे पूर्ण स्ट्रेचिंग एक्झरसाईज आपल्या जे बॉडीचे असतात ते आणि थोडंसं स्ट्रेंथनिंग एक्झरसाईज हे आपण जर घरच्या घरी पंधरा वीस मिनटं वेळ काढून जर केलं तर मला वाटतं ज्या छोट्या मोठ्या laingik samsya असतात त्या मानसिक पण असू शकतात किंवा शारीरिक स्वरूपात असू शकतात, तर ह्या तुम्हाला घरच्या घरी बऱ्या करू करता येऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज पण पडणार नाही. पण उगीच आपल्या laingik samsya उद्भवल्या आणि कोणालाही न सांगता ऑनलाईन काहीतरी रील बघायचे आणि अश्वगंधा, शिलाजीत सारखे काहीतरी औषध मागवायचे आणि उगीच आपण मग औषध घेत राहायचं, हे पण इथं चुकीचं ठरतं. कारण की प्रत्येक औषध डॉक्टरांनी जर दिलं तर ते औषध असतं आणि स्वतःच्या मनानं घेतलं तर मला वाटतं ते धोकादायक आणि त्याचे साईड इफेक्ट पण तुम्हाला होऊ शकतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा लैंगिक समस्या तुम्हाला उद्भवल्या, थोडासा थोडासा शांत डोक्याने विचार करा. त्या तात्पुरत्या बेसिसवर असू शकतात. थोडा आठ दहा वेळ दिवस वेळ जाऊ द्या. आठ दहा दिवसामध्ये थोडंसं तुम्ही त्याच्यावर वर्क करा, त्याच्याबद्दल विचार करा, त्याच्याबद्दल थिंकिंग करा आणि घरच्या घरी तुम्हाला सॉल्व करायचा तुम्ही पहिले प्रयत्न करा. आणि जर नाही झाल्या, कृ कृपा करून ऑनलाईन औषधी न मागवता कोणत्याही तुमच्या शहरातील क्वालिफाईड Sexologistचा सल्ला घ्या, तर तुमच्या लैंगिक समस्या लवकरात लवकर बऱ्या होऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.